गीत गावाच्या वेशीला तोरण बांधिलं. गावाच्या वेशीला तोरण बांधिलं. कवी Shriram Dabke अंधानेरकर. आनंद झाला बळीराजाला ग, आनंद झाला बळीराजाला ग, शेतकरी राजाला ग. प्रथम नमन शिवपार्वतीच्या गणाला ग, प्रथम नमन शिवपार्वतीच्या गणाला ग. खांदे मळणी केली धुवून बैलाला ग, गावाच्या वेशीला तोरण बांधिल ग, गावाच्या वेशीला तोरण बांधिल ग. शेतकरी राजान बळी राजान ग, शेतकरी राजान बळी राजान ग, गावाच्या वेशीला तोरण बांधिल ग. सण बैल पोळ्याचा आला, सण यो आला ग ग ग. सण बैल पोळ्याचा आला, सण योग आला. बैल सजविला शेतकरी राजान ग, झोल बांधिला पाठीवर रंगान माखला ग, झोल बांधिला पाठीवर रंगान माखला ग. ढोल ताशाच्या गजर पुढे चालला ग, लहान थोर नाचती बैला मोर ग ग. आया बाया पाती हर्ष उल्हासान ग, शेतकरी राजान ग ग. गावाच्या वेशीला तोरण बांधलं ग, शेतकरी राजान बळी राजान. सण बैल पोळ्याचा आला, सण ह्यो आला ग, बैल सजविला शेतकरी राजान ग, शेतकरी राजान. गावाच्या वेशीला तोरण बांधलं ग. मिरविते बैलाला शेतकरी राजा ग, नैवेद्य देऊन करते कामिनी पूजा ग ग. नारळ फोडून बळीराजाला देऊन ग, कवी Shriram Dabke सांगतो तुम्हा ग. बळीराजाचं राज येऊन आनंदी होऊ दे ग ग ग. असा रंगला सण बैल पोळ्याचा, असा रंगला सण बैल पोळ्याचा.
प्रथम नमला शिव पार्वतीच्या गणाला गगनाला. खांदमळणी केली दोन बैलाला, गावाच्या वेशीला तोरण बांधलं ग, गावाच्या वेशीला तोरण बांधिलं ग. शेतकरी राजान बळी राजान ग, सण बैल पोळ्याचा आला सण ह्यो आला आला ग ग. सूर्य उगवला, प्रकाश पडला, आनंद झाला सगळ्यांना ग ग ग.